JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Shrigonda बैलगाडा असोसिएशन आणि तरुणांच्या पुढाकारातून 20 मेला आवटीवाडीमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं गेलंय. पारंपरिक खेळांना चालना देण्यासाठी या मैदानाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील तरुण पदाधिकारी आणि बैलगाडा असोसिएशनच्या पुढाकारातून उद्या 20 मेला दुपारी 12 वाजता श्रीगोंदा जामखेड रोडवरील आवटीवाडी येथील मैदानावर ही स्पर्धा होणार आहे, असं आयोजकांनी सांगितलंय. अनेक पारंपरिक खेळ आणि स्पर्धा लोप पावत चालल्यात. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामुळे मैदानी खेळ संपुष्टात येऊन शारीरिक विकलांगता वाढत असताना पुन्हा या जुन्या आणि मातीतल्या मैदानी खेळांची आवश्यकता निर्माण झाली आहे. त्यालाच दुजोरा देत श्रीगोंदा शहरामध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून जुन्या खेळांना चालना देण्याचा प्रयत्न केला जातोय, असं आयोजकांनी सांगितलंय.
20/5/2024 रोजी आम्ही बैलगाडा छकडीचं नियोजन केलेलं आहे. श्रीगोंदा तालुक्यात पहिल्यांदाच छकडीचं नियोजन आयोजित केलेलं आहे. तरी प्रेक्षकांनी आणि बैलगाडा प्रेमींनी ह्या मैदानाचा लाभ घ्यावा. ह्या मैदानात आपण ना आयोजकाची एक गाडी ना आयोजकाचा काही निर्णय, कोणची गाडीचं वशिला राहणार नाही. ज्याचा बैल खरंच पळतो त्याला आपण पारदर्शक आपण निर्णय देणार आहे. कोणाचा वशिला नाही, कोणाचं काही नाही. ह्याच्यातून एकच साध्य करायचं आहे, जे बैलगाड्या प्रेमी, जे बैलगाडा प्रेक्षक आहेत त्यांना हे मैदान पाहण्याचा व सगळा आनंद घेण्याचा संधी आपण केलेली आहे. त्यासाठी फक्त प्रेक्षकांनी आवर्जून यावं.
बक्षिसाचं काय स्वरूप आहे?
बक्षिसाचं पहिलं बक्षीस आपलं 51,000 रुपये, दुसरं बक्षीस आहे आपलं 31,000 रुपये, तिसरं बक्षीस आहे 21,000 रुपये, चौथं बक्षीस आहे 15,000 रुपये आणि सहावं बक्षीस आहे 11, सातवं बक्षीस आहे 7,000 रुपये आणि आठवं बक्षीस आहे 5,000 रुपये. त्यांची एंट्री फी आपली 1,000 रुपये आहे.
एंट्री फी काय आहे आणि ह्याचे नियम काय आहेत?
नियम असे आहेत की आपलं गाडी <clears throat> एक आदत एक बैलची गाडी आणि एक दिवसाने एक बैल, यात बैल बैल पाळणार नाही, एक आदत वासरू आणि एक बैल पाळणार. यात असं विषय, गाडी लॉबी टच झाली तर बाद राहील. गाडी <clears throat> बैलांना हानमार केलीस किंवा क्रूरतेने काही वागणूक केलीस तर आपली गाडी त्यांची गाडी फॉल केली जाईल. शासनाने नियम आणि अटी दिले आहेत, त्यानुसार आपण मैदान पारदर्शक भरवणार आहे. तसं जर काही दिसून आलं तर आपण ती गाडी फॉल करणार आहे. ह्याची पंच कमिटी आम्ही बाहेरून बोलवली आहे. म्हणजे आमच्या इथलं कोणचंही पंच नाही, मग थोडक्यात कोणी वशिल्यात पंच देणं असं कोणतंच पंच नाही आहे. सगळे पंच आपले अनोळखी आहेत, त्याच्यामुळं कोणाच्यातर्फे वशिला कोणाचं गाड्याला असं वशिला टाईप देऊ शकत नाही. म्हणजे आहे आहे आपण घ्या.
प्रशासकीय मान्यता आहे. आणि किती तारखेला कार्यक्रम होणार आहे?
20/5/2024.
काय स्पर्धेला वेळ किती आणि कधीपर्यंत यायचं त्यांनी?
सकाळी सकाळी 9 वाजल्यास ते 5 वाजेपर्यंत स्पर्धेची वेळ आहे.
एंट्री फी वगैरे किती वेळपर्यंत घेणार?
एंट्री फी 1000 रुपये.
नाही, कधीपर्यंत जमा करून घेणार? वेळ आहे का?
12 वाजेपर्यंत एंट्री फी. आपली बैलगाडा शर्यत 20/5/2024 रोजी श्रीगोंदा आवटेवाडी रोड, आवटेवाडी जामखेड रोड या ठिकाणी आहे. बैलगाडा मालकांना ही विनंती आहे की 12 वाजेपर्यंत आले तरच टोकन घेतलं जाईल. 12च्या नंतर टोकन बंद राहील. जेवढ्या गाड्या 12च्या पर्यंत राहतील तेवढ्याच गाड्या फायनलला राहतील, पळतील.
शहरातील ही पहिली स्पर्धा असून यापुढे देखील ही परंपरा अविरत सुरू ठेवण्याचा आयोजकांचा मानस आहे. यासाठी अनेक अडचणींना तोंड देत हा उपक्रम राबवण्यात आला असून प्रेक्षकांनी आणि बैलगाडा प्रेमींनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असंही आवाहन आयोजकांनी केलंय. तालुक्यातील सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रातील नामांकित मान्यवर ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी उपस्थित असणार आहेत, अशी माहिती आयोजक आणि असोसिएशनचे राहुल वडवकर, रोहित गोंधळी, भाऊसाहेब आवटी, महेश पोकळे, दीपक पिंपळे, गणेश पिंपळे, सागर लबडे, गणेश वडवकर, नितीन शेंडगे यांसह पदाधिकाऱ्यांनी दिली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.